जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून परत एकदा स्वागत आहे. तर आज डुग्गू वगैरे आलेत मित्रांनो, बघा दीपाताई, युवराज भाऊ आले सगळेजण. तर तुम्हाला दाखवतो काय काय करलेत बघा.
नाही दिलं टाकून खायला होता.
दादू बाय कर, बाय हो, हाय कर, हो हसते. इकडे पप्पा बसले, ते इकडे पण बसले पप्पा.
ढोलक कसं
हम्म. इकडे मम्मी बघा, मम्मी बसले. इथे माझ्या गावची मम्मी किचनमध्ये आहे, तर आता जागा कमी आहे, त्यामुळे पुरण ऐकायला सगळेजण. तर डुगू बघा कसं करतोय. डुगू, ए डुगू इकडे बघ, इकडे कसं करतोय तोंड बघा, तोंड. हाय कर, हाय कर. हे बघा कसं मूड करते एकदम.
असं कर, बाय कर, बाय कर.
हाय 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 गाईज म्हणून, हाय गाईज, हाय गाईज.
चिमूट आहे मोठं.
हो पप्पा कसं करतो? पप्पा कर, तुम्ही करा, तुम्ही करा. पप्पा कसं करतो, बाबा कसं करतो, बाबा करतात. मित्रांनो आजी फोटो काढते नातूचा. कसं करते बघा, तोंड कसं करते, कसं कसं.
असं कर, असं कर, वर हात कर, वर हात
डुगू डान्स कर, रील्स बनव, रील्स आपण डान्स कर. हे बघा दीपाताई बसले तिकडे, दीपाताई, दीपाताई इकडे बघा.
हा, खेळायला बड्डे ना त्याचा. इकडे आहे ना. मला माहित नाही आता हे म्हणले की नाही का बड्डे म्हणले, मम्मी पप्पा आलेत ना, आई पप्पा आले तर.
तर सोनाली बघा. मित्रांनो माझं तर आवरून झालंय.
ताईची सासू म्हणली एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
हे बघा कसं दिसतो एकदम टी शर्ट वर घालून.
ताईची सासू म्हणते तुला जुळे लेकरं होते नाही तुम्हाला.
तर इकडे दीपाताई सोनाली नाश्ता करायला, तर आता नाश्ता केली, गरमागरम नाश्ता खाऊ.
आई म्हणलं सोमा सोमायला ये दे म्हणलं, ये आणून जा म्हणे आमच्या इथं, असं म्हणतात.
मग आज बघू आजचा प्लॅन काय काय होतं, रविवार सुट्टीचा दिवस.
त्याला असं कर म्हणते.
हा, गुड म्हणताय ते, गुड.
तर मित्रांनो बघा इकडे दोघे इनबाई इनबाई बसलेत, म्हणजे मम्मी मम्मी बसले दोघे जण, आणि तिकडे इवा इवाई बघायला तर मा शिवमहापुराण. तर इकडे बघा डुगू मध्ये मध्ये करतो. डुगू अ डुगू इकडे बघ.
ए डुगू, काका बघ, काका फोटो काढायला त्यांनीच काढते.
तर तो मोबाईल घेतोय, सगळ्यांचे फोटो काढत फिरतोय डुगू आमचा, माहिती आहे का.
फोटोग्राफर झाले त्यांनी.
हे बघा फोटो कसं काढतोय तो.
कसं असते बघ, फोटो काढणार झाले.
आता बघा मित्रांनो व्हिडिओ मध्ये तो फोटो काढतोय आमचा.
ते कसं आगाऊ.
तर मित्रांनो बघा मी व्हिडिओ बनवतोय तर डुगू कसला असतंय, कसं कसं मी व्हिडिओ बनवत असेल तर तू हसतोय.
तू खाणार आहे? अहो, थांबा दोन मिनिटं. ए डुगू, तू खाणार आहे?